दत्त महाराजांनी पंजाबजवळ छेली नावाचं खेडेगाव आहे. ज्याप्रमाणे आमच्या सीताबाई सीतामाईने धरणी दुभंगून अवतार कार्याला प्रारंभ केला, त्याच पद्धतीने स्वामींचा जन्म झालेला आहे, अवतार प्रकटन झालेला आहे. श्री पादश्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ आणि परमपूज्य दादांपासून पिठले महाराजांपासून परमपूज्य गुरु माऊलींपर्यंत ही अवतार परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे. आणि म्हणून आपण जे आरत्या करतो, आपल्या मार्गाचे मूळ संस्थापक ब्रह्मभूत पिठले महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी, श्री स्वामी समर्थ महाराज हे ज्या वेळेला ध्यान अवस्थेमध्ये बसलेले होते त्यावेळेला त्यांच्या मुखातून या आरत्या आपोआप बाहेर पडलेल्या आहेत. आणि म्हणून या परब्रह्माने निर्माण केलेल्या आरत्या असल्यामुळे आज सुद्धा आपल्या सप्ताहामध्ये बऱ्याच केंद्रांमध्ये स्वामी महाराज आज सुद्धा नैवेद्य उष्टावतात, सेवेकऱ्यांना अनुभव देतात. कारण हे सगळं करणारे स्वामी आहेत. आम्ही फक्त आपण फक्त निमित्त मात्र आहोत. तुम्ही स्वतः इथे आलेले नाही, तुम्हाला स्वामींनी इथे आणलेलं आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्या या सेवा मार्गाच्या माध्यमातून ब्रह्मभूत दादांनी, परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्या जीवनातील प्रत्येक समस्येशी संबंधित, मग आपल्या मुलांचं शिक्षण असो, शिक्षण असो, विवाह असो, संतती असो, व्यापार असो, आरोग्य असो, घरातले कलह असो, सगळ्या सगळ्या समस्या असो, याचे एक आध्यात्मिक संशोधन केलेलं आहे. साधी गोष्ट घ्या, आपण गणेश याग केला. गणेश याग हा तुमच्या परिवारामध्ये असलेला जो विद्यार्थी वर्ग आहे, या विद्यार्थी वर्गाची स्मरण आहे. बघा, प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, त्यांनी चांगलं शिकावं, त्याची स्मरणशक्ती वाढण्यासाठी, त्याची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी हा गणेश याग आपण केला. आणि त्याकरता माऊलींनी आपल्या मार्गामध्ये जे अठरा विभाग स्थापन केलेले आहेत, त्या अठरा विभागामध्ये एक बालसंस्कार विभाग आहे. या बालसंस्कार विभागाच्या माध्यमातून प्रत्येक रविवारी संध्याकाळी पाच वाजता आपल्या केंद्रामध्ये बालसंस्कार केंद्र घेतलं जातं. या बालसंस्कार केंद्रामध्ये या मुलांना त्यांच्या शैक्षणिक प्रगतीशी संबंधित स्तोत्र, मंत्र हे सगळं त्यांना शिकवलं जातं. आज्ञाधारकपणा कसा करायचा हे त्या मुलांना शिकवलं जातं, त्यांच्यावर संस्कार केले जातात. आणि म्हणून, कारण आज ती काळाची गरज आहे, आणि म्हणून हा बालसंस्कार विभाग. त्यानंतर प्रश्नोत्तर विभाग काय करतो, हा प्रश्नोत्तर विभागाच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये ज्या समस्या येतात या समस्यांवरती परमपूज्य गुरुमाऊलींनी जे आध्यात्मिक संशोधन केलेलं आहे, मुद्रण साहित्यातून त्या सेवा तुम्हाला दिल्या जातात. विविध प्रकारचे स्तोत्र मंत्र सेवा काही अशा आहेत साध्या आणि सोप्या की तुमच्या जीवनातल्या प्रत्येक समस्येवर त्या परिणाम करून जातात. पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष प्रलंबित असलेल्या समस्या या केवळ बागबांनी सप्तशती वाचन साध्या साध्या सेवा केल्यामुळं या समस्या सुटलेल्या आहेत. सप्तशती हे कुलदेवतेची आराधना म्हणून आपण वाचतो. कुलदेवीचा मान सन्मान करावा लागतो, तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या परिवारामध्ये जर यत कदाचित एखादा विवाह झाला, एखादा नवीन बाळ जन्माला आलं किंवा एखादी समस्या खूप दिवसापासून प्रलंबित असेल, अशा वेळेला वाट न पाहता तुमच्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन हिरवी साडी, खण नारळ, हारवेणी, पितळी मंगळसूत्र, खेळणा पाळणा, जोडवे वरती हळदी कुंकू हे वाहून देवभेट करून यावी लागत असते. तुमच्या देवघरामध्ये जी देवीची मूर्ती किंवा टाक असेल हा तिथं घेऊन जाऊन मान सन्मान अभिषेक नैवेद्य करून तो टाक तिथं दाखवून मूर्ती दाखवून परत आपल्या घरी देवघरात ठेवायला घेऊन यावा लागतो. याला देवभेट कुलदेवीचा मान सन्मान करणं असं म्हणतात. अनेक जणांची दहा दहा पंधरा पंधरा वर्ष प्रलंबित असलेली कामं या साध्या आणि सोप्या सेवेतून मार्गी लागलेली आहेत. आणि म्हणून हे याग आपण चंडीयाग जो केला, तुम्ही जर कुलदेवीचा मान सन्मान केला नसेल आणि त्यामुळे काही समस्या परिवारामध्ये निर्माण झाल्या असतील तर तो जा तो दोष जाण्याकरता हा चंडीयाग आपण केला, गीतायाग केला. गीतायाग कशाकरता केला? साध्या गोष्टी समजून घ्या. बघा, परमपूज्य गुरुमाऊलींचा उद्देश असा आहे की हे सगळं ज्ञान प्रत्येक घराघरापर्यंत जावं. घराघरामधला प्रत्येक परिवार, प्रत्येक सदस्य हा आनंदी राहावा, तो परिवार सुखी व्हावा, हा माऊलींचा उद्देश आहे. गीता याग हा आपल्या परिवारामध्ये असलेला पितृदोष दूर करण्याकरता केला जातो. शास्त्राप्रमाणे वर्षभरामध्ये आपल्या घरामध्ये स्वर्गवासी झालेल्या व्यक्तीचं श्राद्ध चारदा करावं लागतं. बऱ्याच परिवारामध्ये फक्त ते एकदाच केलं जातं आणि परिणामी त्याला शा श्राद्धाचा लोप झाला असं म्हटलं जातं. पितृदोषाचं प्रमाण वाढतं, कर्जाचं प्रमाण वाढतं. मग हा दोष जाण्याकरता परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला संक्षिप्त भागवत फक्त एकादशीला फक्त दीड तासात होणार आहे संक्षिप्त भागवत आपल्याला माऊलींनी दिलेलं आहे. एक एक वर्षामध्ये खूप चांगले अनुभव होते संक्षिप्त भागवत याल. दीड तास फक्त एकादशीला उपवास करायचा, अहो फराळचा दोन्ही तिन्ही चारी पाच वेळेला करा. त्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही आपण संक्षिप्त भागवत वाचावं, त्याचा परिणाम खूप चांगला होतो. माऊलीचं फार मोठं संशोधन आहे. एखाद्या परिवारामध्ये देवघर असतं, देवघरामध्ये एक देवघराचे काही नियम असतात. देवघरामध्ये तुटलेले फुटलेले भंग पावलेले देव, कुणी भेट दिलेले देव, सापडलेले देव हे देवघरात कदापि कधीच ठेवू नयेत. जर असा असेल तुमच्या देवघरामध्ये, शास्त्राप्रमाणे देवघर पूर्वमध्ये ते उत्तरमध्ये असायला पाहिजे.
थांबा थोडा वेळ आता. जायचं का तुम्हाला? थांबा थोडं.
देवघराची साईज असते लाकडी देवघर असायला पाहिजे, सतरा बाय सतरा, पंधरा बाय पंधरा, तेवीस बाय तेवीस. त्याच्यावरती पूर्ण आपल्या देवघराचा पूर्ण भाग हा सपाटे सपाट असायला पाहिजे. देवघराला घरच्या कळस चालत नाही, लक्षात घ्या. आणि यत कदाचित आपल्याकडे असे खराब झालेले देव असतील तर चांगला दिवस पाहून आपण ते देव बाहेर काढून त्याची साध्या पद्धतीने पूजा अर्चा करून त्याला दही भाताचा नैवेद्य दाखवून ते देव गंगेमध्ये विसर्जन करावेत आणि आपलं देवघर निर्दोष करावं आणि आपण समस्यामुक्त व्हावं. माऊलीचं फार मोठं संशोधन आहे. तुम्हाला माहिती आहे का, कुलदेवीचा मानसन्मान जर तुमच्याकडे झाला नसेल, खूप खूप वर्ष तुम्हाला कुलदेवता माहीत नसेल तर, आणि एखादी समस्या प्रलंबित असेल तर भागबांधणी करण्याची पद्धत असते. घरच्या घरी कुठे बाहेर जायचं काम नाही. एक अर्धा मीटर कोरा कपडा घ्यायचा पांढरा आणि त्याच्यामध्ये एक लालभर तांदूळ अकरा रुपये, हळदी कुंकाच्या दोन पुड्या, पांढऱ्या कच्च्या दोन सुपाऱ्या ठेवायच्या. पती पत्नीने किंवा कुटुंब प्रमुखाने देवघरासमोर बसायचं, हातात हळदी कुंकू अक्षदा पाणी घ्यायचं, समय लावायची, उदबत्ती लावायची, तुमच्या कुलदेवीला कुलदैवताला विनंती करायची. लग्नाची समस्या असो कुठली असो की माझा मुलगा किंवा माझी मुलगी अमुक अमुक यांचा विवाह लवकर व्हावा म्हणून ही भागबांधणी करून सेवा करण्याचा आम्ही संकल्प सोडतो. तो पाणी सोडायचं आणि तो भाग बांधून आपल्या देवघराजवळ एका छोट्याशा पाटावर ठेवायचा, त्याला हळद कुंकू व्हायचं आणि तुम्हाला दिलेली सेवा करायची. जालन्याला ज्या ठिकाणी आपण साप्ताहिक केंद्र करत होतो त्या ठिकाणी त्या मंदिराचे पुजारी होते. तुम्हाला सांगतो, त्या पुजाऱ्यांची मुलगी आहे बघा, प्रत्येकाला रूप हे परमेश्वराने दिलेलं आहे. पण पाच पाच वर्ष सात सात वर्ष त्या मुलीचं कुठं जमत नव्हतं. शेवटी त्यांना त्या मुलीकरता ते चांगली त्यावेळेला खूप दिवसाची गोष्ट आहे, चांगली सुशिक्षित मुलगी होती. त्या मुलीला सेवा दिली, आई वडिलांना भागबांनी सांगितले काही सेवा दिली पितृदोषासाठी, काही समस्यासाठी इतर सेवा. आज त्यांना सांगितलं, त्या मुलीला जी सेवा दिली तुम्हाला आश्चर्य वाटेल, सहा महिने झाले, फक्त सहा महिने. जो प्रश्न सात ते आठ महिने, सहा महिन्यामध्ये तिला एका चांगल्या बँकेत नोकरी लागली. आता नोकरी लागल्यानंतर विवाहाचा प्रश्न आपोआपच सुटला. चांगलं स्थळ तिला घरी चालून आलं आणि तो विवाहाची समस्या त्यांची सुटली. सांगण्याचा उद्देश असा आहे की या मार्गातून परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला जे जे काही दिलेलं आहे हे सगळं प्रत्येकापर्यंत पोहोचणं हा या सप्ताहाचा उद्देश असतो.
आज आपण दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला. माऊलीने हे मुद्रण आता परवा येणाऱ्या पाच जानेवारीला पाच जानेवारीला उज्जैनला मध्य प्रदेशमध्ये लिंगार्चन सोहळा आहे. हा लिंगार्चन सोहळा आपल्या सेवेकऱ्यांचे दोष दूर व्हावेत, सेवेकरी समस्यामुक्त व्हावा म्हणून हा लिंगार्चन.